हां, विहीर 73 फूट खोल आहे संपूर्ण, त्याच्यामुळे कोणताच कुठे टेन्शन नाही. एक
नमस्कार मित्रांनो, मी गोपाल पाटील. आज तुम्हाला आपल्या technical gopal patil या चॅनलच्या माध्यमातून शेतकरी बंधूंसाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवत असतो. मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक नवीन कंपनी घेऊन आलेलो आहे. त्या कंपनीचं सोलर मित्रांनो, कशा पद्धतीने कुठली कंपनीचं सोलर आहे, त्या शेतकऱ्यांनी एक वर्षापासून ते सोलर बसवलेलं आहे, त्यांना काही अडचणी प्रॉब्लेम्स वगैरे आहेत का, मी ते सगळं सविस्तरप्रमाणे त्यांना विचारणार आहे. सिद्धकला कंपनीचं 5 HPचं सोलर पंपची व्हिडिओ घेऊन येतो आहे मित्रांनो. तर आता मी तुम्हाला सगळं किती HPचा पंप आहे, पाण्याचा प्रेशर किती आहे, शेतकरी सगळं तुम्हाला टोटल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर तुम्ही चला, आता मी तुम्हाला स्ट्रक्चरकडे घेऊन जातो. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीने अतिशय चांगल्या पद्धतीने सिद्धकला solar pump आहे मित्रांनो. हा 5 HPचा solar pump आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. टोटल तुम्हाला 9 प्लेट्स दिलेल्या आहेत. अतिशय चांगल्या पद्धतीने या सोलरची फिटिंग स्ट्रक्चर बघू शकता, अतिशय चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाईप, हा पाईपसुद्धा हेवी दिलेला आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. शेवटपर्यंत फिटिंग केलेली आहे मित्रांनो. अतिशय चांगल्या पद्धतीचं solar pump आहे. मी तुम्हाला आता कंट्रोल कसं दिलेलं आहे तुम्हाला दाखवतो. आणि अशा पद्धतीने सिद्धकला कंपनीचं कंट्रोल दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अतिशय चांगल्या क्वालिटीचं दिलेलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला मोटर चालू बंद करण्यासाठी या ठिकाणी बटन दिलेलं आहे मित्रांनो, ते बघू शकता तुम्ही. मागच्या साईडने स्ट्रक्चरचे कशी अतिशय चांगल्या पद्धतीने क्वालिटी दिलेली आहे. आपल्यासमोर शेतकरी बंधू पण उभे आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला आता मोटर चालू करून दाखवतो मित्रांनो. 5 HPचा solar pump आहे, सिद्धकला कंपनी आहे, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर त्यांना जी मोटर्स दिलेली आहे मित्रांनो, ती रोटोमॅग कंपनीची त्यांना दिलेली आहे. तर आता मोटर चालू करू, मोटर चालू करतो मी, बघू शकता मित्रांनो. आता तुम्ही बघू शकता सकाळचे 12:30 वाजलेले आहेत आणि मी तुम्हाला बघा 5 HP कंपनीचा सिद्धकला कंपनीचा 5 HP solar pump आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता किती प्रेशर दिलेला आहे. विहिरीची डेप्थ बघू शकता तुम्ही किती खोल दिलेली आहे मित्रांनो. तुम्ही हा प्रेशर बघू शकता. 5 HPचा solar pump आहे सिद्धकला कंपनीचा. याच्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहेत की या सोलर पंपबद्दल शेतकरी बंधूंच्या काय प्रतिक्रिया आहेत, मी तुम्हाला दाखवतो, तुम्ही बघा मित्रांनो नक्की.
जी नम्र विनंती माझी झाली, जे आम्ही घेतलं सिद्धकला यांचं, हे पहिलाच परफेक्ट म्हणजे माझ्याकडे बसलेले आहे. ते नाही मी नाही म्हणत होतो, त्यांनी बजेट दिले मला आणि मला 1.5 महिन्याचं प्रकरण पास झालं, लगेच बसून दिलं. पण इतकं हाय क्लास आहे की पाणी म्हणजे सहसा 2 जणांना सुद्धा एकदम 5ची मोटर आहे, 2 जणांना पाणी प्यायचे, पण एकदम सरळ रोडमॅक्सची मोटर आहे. हां, विहीर 73 फूट खोल आहे संपूर्ण, त्याच्यामुळे कोणताच कुठे टेन्शन नाही. एक वेळी मला करायला लागलं तर मी त्यांना फोन केला की लगेच त्यांचा माणूस ताबडतोब माझ्याकडे लगेच आला, दुसऱ्या दिवशी शेतात आला लगेच.
लगेच त्याने ते पाहिलं की बाबा ओलं झालेलं आहे की ते तुम्ही तिथं हात नको लावायला पाहता, त्यांना पाणी लागू द्यायचे नाही बा त्याला पावसाळ्याचं, तेवढं वरती झाकण पाहता बस, असं त्यांचं म्हणणं. पण कंपनी येवन आहे बिलकुल. आणि आपल्या जळगावला आहे काही झालं की आपल्याला माणूस तिथे जाऊ शकतो. ते दुसरं कंपनी घेतलं मग कोणी सिल्लोड जा, कोणी औरंगाबाद जा, त्यांना कुठं सांगायला जाणार आहे आपण, असा प्रॉब्लेम येतो. त्यामुळे काही घेण्यास काही हरकत नाही बाबा, एकदम ओके आहे, कोणत्या गोष्टी टेन्शन नाही. सर्व्हिस चांगली देत आहेत ते. आणि आता पुन्हा रिमोट देणार आहेत त्या त्यांच्याकडून.
मोबाईलवर चालू बंद करा.
हां, मोबाईल चालू बंद करायचं.
चालेल, धन्यवाद.